नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण मसाल्याची बटाट्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे. कुकरमध्ये ही भाजी आज आपण बनवणार आहे, त्यामुळे कुकरच्या एका शिट्टीमध्ये झटपट ही भाजी तयार होते. खायला अप्रतिम लागते, पोळीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा खायला खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजीसाठी इथे मी हे छोटे बटाटे घेतलेले आहे. 10 ते 15 बटाटे इथे मी वापरलेले आहे. तुमच्याकडे जर हे छोटे बटाटे नसतील तर मोठ्या बटाट्याचे 4 काप करून ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता भाजीसाठी आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी लोखंडी तव्यावरती 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहे. हे सुकं खोबरं आपल्याला छान लालसर रंगावरती परतून घ्यायचं आहे. तर गॅस इथे मीडियम आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा, खोबरं जे आहे ते छान लालसर रंगावरती परतून झालेलं आहे. आता त्याच तेलामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा मोठ्या पीसेसमध्ये कट करून टाकलेला आहे आणि हा कांदा जो आहे हा सुद्धा आपल्याला छान लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा जो आहे तो छान लालसर रंगावरती इथे भाजून झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. हे साधेच जिरे मी इथे वापरलेले आहे. त्यानंतर 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहे. इथे एक छोटा चमचा मी मगजबी टाकून घेतलेला आहे आणि एक छोटा चमचा इथे खसखस टाकलेली आहे. मगजबी आणि खसखस टाकल्यामुळे आपल्या भाजीला छान स्मूथ टेक्स्चर येतं. जर तुमच्याकडे मगजबी नसेल तर 1 ते 2 काजूच्या बिया तुम्ही इथे वापरू शकता किंवा नुसती खसखस वापरली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून इथेच टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य 1 मिनटं तरी आपल्याला छान परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. बघा, हे सगळं साहित्य छान भाजून झालेलं आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. गॅस बंदच आहे, हे सगळं साहित्य गरम आहे, त्यामध्ये ही कोथिंबीर छान परतली जाईल. आता हे जे सगळं साहित्य आहे हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला छान वाटून घ्यायचं आहे. तर बघा, मसाल्याचं सगळं साहित्य थंड झालेलं आहे. यामध्ये लागेल तेवढा पाण्याचा वापर करून अगदी बारीक स्मूथ याची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. बघा, मसाला जो आहे तो भाजीसाठीचा रेडी झालेला आहे. आता लगेचच आपण भाजी करायला सुरुवात करूया. भाजी आज आपण कुकरमध्ये बनवतो आहे, त्यामुळे कुकरमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की जे बटाटे आहे ते आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे तेलावरती. तर अगदी 1 ते 2 मिनिटं हाय फ्लेमवरती हे बटाटे थोडासा रंग बदलतपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. हे बटाटे असे थोडेसे फ्राय करून घेतले की भाजीला टेस्टसुद्धा खूप छान येते आणि भाजी अगदी लवकर शिजते कुकरच्या एका शिट्टीमध्ये. बघा, अगदी 2 मिनिटं बटाटे फ्राय करून घेतलेले आहे. याचा थोडासा रंग बदलायला लागला की हे बटाटे आपल्याला काढून घ्यायचे आहे.
बघा, सगळे बटाटे इथे मी काढून घेतलेले आहे. आता जी मसाल्याची पेस्ट आपण तयार करून घेतली होती ते आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हा मसाला अगदी छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस इथे मीडियमच आहे. मीडियम गॅसवरती जोपर्यंत मसाल्याला थोडासा डार्क रंग येत नाही आणि त्याला साईडनी तेल सुटायला लागत नाही तोपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मसाल्याचं साहित्य आपण अगदी व्यवस्थित भाजलं होतं, त्यामुळे इथे अगदी 1 ते 2 मिनिटाचा वेळ आपल्याला लागणार आहे मसाला परतण्यासाठी. बघा, मसाल्याला साईडने छान तेल सुटलेलं आहे, याचा रंगसुद्धा थोडासा डार्क झालेला आहे. आता इथे आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ही सुद्धा अगदी 1 मिनिट छान परतून घ्यायची आहे. बघा, आलं लसूण पेस्ट छान परतून झालेली आहे. आता यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर 1 ते 1.5 चमचा इथे मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. 1 चमचा यामध्ये धने पावडर टाकायची आहे आणि अगदी पाव चमचा घरचा जो काळा मसाला असतो तो टाकून घेतलेला आहे. थोडासा बाजूला ठेवलेला आहे, तो आपण नंतर भाजीमध्ये वापरू सगळ्यात शेवटी. आता हे मसाले जे आहे अगदी छान आपल्याला परतून घ्यायचे आहे आणि इथे मसाला जळू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटला होता त्यामध्येच थोडंसं पाणी घेऊन यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला छान तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता इथे जे बटाटे आपण फ्राय करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहे आणि 1 मिनटं याला मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हे बटाटे मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित परतून झाले की इथे आपल्याला भाजीला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर 1 ग्लास पाणी मी गरम करून घेतलं होतं, तर ते पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. तर इथे भाजीची ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ करायची आहे त्यानुसार पाण्याचा वापर करू शकता. मी इथे मीडियम थिक ग्रेव्ही ठेवणार आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे भाजीला एक उकळी आणून घ्यायची आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता कुकरचं झाकण लावून मोठ्याच गॅसवरती फक्त 1 शिट्टी काढून घ्यायची आहे. बटाटे ऑलरेडी आपण फ्राय केलेले आहे, त्यामुळे बटाटे इथे शिजायला खूप जास्त आपल्याला वेळ लागणार नाही आहे. बघा, 1 शिट्टी झालेली आहे. कुकर छान थंड करून घ्यायचा आहे. कुकर थंड झालेला आहे. आता आपण भाजी चेक करून घेऊया. तर भाजीचा रंग तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे आणि जो काळा मसाला होता उरलेला तो सुद्धा इथे टाकून घेतलेला आहे. असा शेवटी थोडासा मसाला टाकला की भाजीला टेस्ट खूप छान आहे. तुमच्याकडे हा काळा मसाला नसेल तर या जागी तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. भाजीची ग्रेव्ही इथे बघू शकता खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट केलेली नाही आहे. अशा पद्धतीची मीडियम थिक ग्रेव्ही असली की भाताबरोबर आणि पोळीबरोबर दोन्हीबरोबर खाता येते. भाजी आपण सर्व करून घेऊया. जर तुमच्याकडे मसाल्याचं जे वाटण आहे ते जर रेडी असेल तर अगदी 10 मिनिटामध्ये ही भाजी तयार होते. एखाद्या वेळेस भाजीला काही नसेल अशा वेळीसुद्धा ही भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता.
तर कशी वाटली तुम्हाला ही मसाल्याची बटाट्याची भाजी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.